जनतेच्या पुढे येत आहोत. शेतकरी म्हटलं की जगाचा पोशिंदा, मात्र शेतकऱ्यांची जमीन, त्याची कसलेली जमीन त्याच्या डोळ्याच्या समोर जर परस्परच तिकडे विक्रीपत्र होत असेल तर याला नेमकं जिम्मेदार कोण? महसूल खात्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक नवीन जी आर आणला. जी आर काय? वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रार. म्हणजेच कुठल्याही रजिस्टर कार्यालयामध्ये आपण, म्हणजे समजा एखादा नागपूरचा व्यक्ती असेल, तो कामठीची रजिस्ट्री तो नागपूरमधनं लावू शकतो, तो व्यक्ती सावनेरमधनं लावू शकतो किंवा अजून कुठून लावू शकतो. यासाठी तो जी त्यांनी एक नवीन नियम आणला. त्या नियमाचा फायदा नेमका शेतकऱ्यांना होतो का, की खरोखर तर तो त्याचा गैरफायदा हे जे लँड माफिया आहे, भूमाफिया हे उचलतात, तर तो नेमकं कसे उचलतात? त्यासाठी आज आम्ही एक कामठी तालुक्यातील, नागपूर जिल्ह्यातील कामठी तालुक्यामध्ये असलेले वामनराव आंजनकर आंजनकर म्हणून आहेत, आपण त्यांचं एक प्रकरण घेऊन आपण या चॅनलच्या माध्यमातून आपण महसूल खात्याला त्यांना आरसा दाखवत आहोत नेमकं काय चाललंय. तर माझ्यासोबत आता या ठिकाणी बोलण्यासाठी आहेत वामनरावजी आंजनकर. सर्वात आधी तर आपलं व्हॉइस न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपलं हार्दिक स्वागत आहे. हा, मला एक सांगा की तुमचं नेमकं राहणं कुठे आहे?
माझी वय आहे पंच्याहत्तर आणि राहणं आहे लोणखरी.
बर, तर तुमच्या तुमच्याकडे तुमची वडिलोपार्जित प्रॉपर्टी शेती किती आहे?
आणि फक्त माझी शेती कम जास्त दहा एकर आहे.
तुमची जे दहा एकर शेती आहे तर त्याच्यामध्ये नेमके हिस्से किती लोकांचे आहेत?
आमचे चार लोकांचे आहे.
चार लोकांचे. कोण कोण लोक आहेत त्याच्यामध्ये?
वामनराव एक, तुळसाबाई दोन आणि परभाबाई तीन आणि मालाबाई चार.
अच्छा अच्छा, म्हणजे तुमच्या दोन बहिणी आहेत सध्या, आणि तुम्ही आणि तुमची हा तुमची आई.
हम्म. हो. माझ्या आई आई हो हो
अच्छा, बर, तर मग आता तुमची याच्यात चार हिस्से आहेत.
हो
चार हिस्से असताना नेमकं हे प्रकरण आता आपल्या आपण जे आपण आता उघडकीस आणत आहोत, ज्याच्यामध्ये असं माहीत पडत आहे की तुमच्या ज्या दोन बहिणी आहेत त्यांनी तुमची संमती नसताना तुमचा या शेतीवर पूर्ण ताबा आहे, तुम्ही त्या सातबाऱ्यावर तुमचं टायटल तुमच्या नावाने आहे, तुम्ही त्याचे मालक आहात, तुम्ही अजून तुमचं आपसी वाटणीपत्र सुद्धा झालं नाही असं तुमचं म्हटलं आहे.
हो हो हो.
खरी गोष्ट आहे का?
नाही नाही
वाटणीपत्र झालंय का तुमचं? तुम्ही अजून कोणाला करून दिले आहे का हिस्से विभागणी?
नाही नाही.
मग हिस्से विभागणी झाली नाही, वाटणीपत्र झालं नाही, पण तुमचं हे जे शेतीची जे परस्पर विक्री काही पाच एकराची काहीतरी झालेली आहे.